Hello all, जो गेम आपण आता बघणार होतो 2020 साली झालेल्या Skilling Open स्पर्धेतील सामना आहे. खेळणारे खेळाडू आहेत पांढऱ्या बाजूला Magnus Carlsen आणि काळ्या बाजूला Jan-Krzysztof Duda. तर या दोघांच्या सामन्यामध्ये काय झालं होतं ते आपण बघू. डावाची सुरुवात कार्लसनने केली D4, उत्तर आले D5. कार्लसनची चाल होती C4 आणि या ओपनिंगला काय म्हणतात ते आता आपल्या सर्वांना माहीत आहे. नसेल माहीत तर एक हिंट देतो की सध्याची एक फेमस वेब सिरीज या ओपनिंगच्या नावाने आहे. पुढची चाल होती C6, knight F3, knight F6, E3, E6, bishop D3, knight D7, B3, B6, castle by white, bishop B7. म्हणजेच काळ्या खेळाडूने आता फिएंकेटो bishop चा वापर केलेला आहे, ज्याला कार्लसनचं उत्तर होतं bishop B2. कार्लसनने देखील फिएंकेटो bishop वापरलेला आहे. Bishop D6, knight B2 D7, castle by black. म्हणजे सुरुवातीच्या या ज्या चाली झाल्या त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल काळ्या खेळाडूने आपली bishop पेअर जी आहे ती अतिशय प्रॉपरली कार्लसनच्या राजासमोरच्या प्यादांवरती सेट केलेली आहे. पुढची चाल होती queen E2, queen E7, knight E5 आणि कार्लसनला देखील हे लक्षात आलं असेल की bishop पेअर अतिशय पॉवरफुल होतीये, म्हणून त्याने knight E5 चाल खेळली. E5 knight बद्दल तर आपलं गेल्या काही वेळा बोलणं झालेलंच आहे. तर E5 knight जो आहे तो काळ्या खेळाडूचा काळा उंट ब्लॉक करतोय. पुढची चाल होती rook A2 D8, rook A2 D1, C5, F4. F4 ही एक अग्रेसिव्ह चाल आहे. C takes D4, E takes D4, G6, A4, knight H5, C takes D5, bishop takes D5, knight D2 C4. आणि आपण बघू शकतो की bishop टेक्स D5 यानंतर bishop पेअर जी आहे ती खरोखरच पूर्णपणे ऍक्टिव्ह झाली असती, पण म्हणूनच कार्लसनने लगेचच knight D2 C4 ही चाल खेळली. त्याने काळ्या खेळाडूच्या काळ्या उंटावरती अटॅक केलेला आहे. ज्यानंतर पुढची चाल होती knight D2 F6. काळ्या खेळाडूने आपला घोडा जो आहे तो आता दुसऱ्या घोड्याच्या सपोर्टमध्ये देखील आणलेला आहे आणि D6 square वरती घोडा असल्यामुळे तो आजूबाजूचे जे स्क्वेअर्स आहेत, जे पांढरे स्क्वेअर्स आहेत, जिथे पांढरा वजीर देखील जंप करू शकतो, ते कंट्रोल करतोय. पुढची चाल होती knight takes D6, queen takes D6. अगदी अपेक्षेप्रमाणे कार्लसनने आपला जो एक घोडा आहे तो दुसऱ्या खेळाडूच्या bishop म्हणजे उंटाशी एक्सचेंज केलेला आहे. पण आपल्याला माहित होतं की bishop पेअर ऍक्टिव्ह झाली होती, कार्लसनचा घोडा तसा फारसा ऍक्टिव्ह नव्हता, त्याच्यामुळे हे जे एक्सचेंज आहे ते अगदी लॉजिकल आहे. पुढची चाल होती knight C4. आता पांढऱ्या खेळाडूने काळ्या वजीरावर अटॅक केला. Queen B8, Queen E5. Magnus Carlsen आता queen एक्सचेंजची ऑफर देतोय, पण queen A8 पांढऱ्या खेळाडू सॉरी काळ्या खेळाडूने ती ऍक्सेप्ट केली नाही. rook D2, bishop E4 आणि आता काळा खेळाडू bishop एक्सचेंजची ऑफर देतोय. bishop ला तुम्ही पाहिलं तर घोड्याचा देखील सपोर्ट आहे आणि वजिराचा देखील सपोर्ट आहे. Bishop takes E4, queen takes E4 आणि आता काळा खेळाडू queen एक्सचेंजची ऑफर देतोय, ज्याला कार्लसनने उत्तर दिले bishop A3. कार्लसनने पहिल्यांदा तुम्ही पाहिलं तर bishop A3 चाल खेळून काळ्या खेळाडूच्या हत्तीवरती अटॅक केलेला आहे. आणि आता एकतर काळा खेळाडू queen एक्सचेंज करू शकतो किंवा हत्ती वाचवू शकतो. ज्या परिस्थितीत काळ्या खेळाडूची चाल होती rook D5, त्याने queen देखील एक्सचेंज केली नाही, हत्ती देखील वाचवलेला नाही, त्याने तिसरीच चाल खेळली rook D5, जी चाल खेळून वजिरावरती आता परत एकदा अटॅक केलेला आहे. या परिस्थितीमध्ये कार्लसनची चाल होती queen takes E4, knight takes E4, ही चाल खेळून आता पांढऱ्या हत्तीवरती अटॅक आहे. rook E2, कार्लसनने rook E2 चाल खेळली. आता या परिस्थितीमध्ये हत्ती वाचवता येणं शक्य नाही, because जर हत्ती हलवला तो घोडा जो आहे तो विनाकारण मारला जाईल. म्हणून डुडाची चाल होती rook टेक्स D4. त्याने पहिल्यांदा D4 घरावरचं प्यादं मारलं, ज्याला कार्लसनने उत्तर दिलं bishop takes F8, king takes F8. म्हणजेच तुम्ही जर पाहिलं तर कार्लसन आता एक एक्सचेंज अप आहे. एक्सचेंज अप याचा अर्थ समोरच्याचा घोडा किंवा उंट याच्या बदल्यामध्ये त्याच्याकडे हत्ती आहे. तर आता एक्सचेंज अप असल्यामुळे तुम्ही जर परिस्थिती पाहिली तर एंडगेम मध्ये दोन हत्ती मिळून काळ्या प्लेअरला त्रास देऊ शकतात, पण काळ्या प्लेअरकडे एक एक्स्ट्रा प्यादा आहे ज्याचा वापर तो करू शकतो. पुढची चाल होती rook E3, knight h2 F6, knight E5, knight D5. आता इथून पांढऱ्या हत्तीवरती अटॅक केला म्हणून rook D3. Magnus जो आहे तो आता हत्ती एक्सचेंजची ऑफर देतोय, जी काळ्या खेळाडूने ऍक्सेप्ट केली. Rook takes D3, knight takes D3. खरं तर परिस्थिती पाहिली तर chess इंजिन मध्ये ही परिस्थिती इक्वल दाखवली जाते, पण आपल्याला माहित आहे की एंडगेम मध्ये हत्ती जो असतो तो खरोखरच घोडा किंवा उंटापेक्षा जास्त पॉवरफुल ठरतो. त्याच्यामुळे परिस्थितीनुसार तरी कार्लसनची परिस्थिती जास्त चांगली आहे, कारण त्याच्याकडे हत्ती आहे. ही परिस्थिती chess इंजिन इक्वल दाखवत आहे, पण ह्युमन पर्स्पेक्टिव्ह नुसार पांढऱ्या परिस्थिती जास्त चांगली आहे. पुढची चाल होती knight D2, हत्तीवर अटॅक केला, rook C1, Knight takes b3 आणि आता काळा खेळाडू प्यादी मारण्याचा प्रयत्न करतोय. Rook c8 check, king g7, rook a8 आणि कार्लसन देखील आता प्याद्यांच्या मागे लागला. A5, rook a7, king f8, g3. आता कार्लसनने प्यादांचा पिरामिड तयार केलेला आहे जिथे सगळी प्यादी एकमेकांशी कनेक्टेड आहेत. Knight d4, knight e5, f6, knight d7 check, king e8, rook b7. आता तुम्ही जर पाहिलं तर b7 प्यादा अंडर अटॅक आहे. h6, पण काळ्या खेळाडूने देखील ते प्यादा फार वाचवण्याचा प्रयत्न केलेला नाहीये, because अजून तरी त्याला घोड्याचा सपोर्ट आहे. सो आता या परिस्थितीमध्ये त्याला किंग साईडची प्यादी पुढे ढकलणं जास्त फायदेशीर वाटते. आता या परिस्थितीमध्ये कार्लसनची चाल होती knight टेक्स b6, त्याने घोड्याने ते प्यादा मारलेलं आहे. Knight c3, rook a7. आता a7 प्यादाच्या मागे कार्लसनने आपली पॉवर म्हणजे त्या प्यादाला मारण्यासाठी आता सगळी पॉवर कॉन्सन्ट्रेट करतोय. Knight b3, king g2, g5, f takes g5, f takes g5, rook h7. आणि आता जसे काळ्या खेळाडूचे घोडे a5 प्यादा वाचवायला आले तसे कार्लसनने हत्तीचा वापर करून h6 प्यादावरती अटॅक केलेला आहे. तर तुम्ही जर बघितलं तर a5 वरती जो अटॅक केला होता तो एक डायव्हर्जन आपण म्हणू शकतो. ते डायव्हर्जन त्याने पहिल्यांदा क्रिएट केलं आणि आता स्वतःचा जो हत्ती आहे तो h6 प्यादाच्या मागे नेलेला आहे. E5, rook takes h6, king f7, rook c6, काळ्या घोड्यावर अटॅक केला, सॉरी काळ्या घोड्यावर अटॅक केला. Knight d1, knight c4, e4, knight d6 check, king e6, knight takes e4 check, king d5, rook d6 check. आणि ही चाल खेळल्यानंतर काळ्या खेळाडूने आपली हार मान्य केली. त्याचे कारण तुम्ही जर बघितलं तर आता राजाने हत्तीला मारता येणार नाही कारण घोड्याचा सपोर्ट आहे. राजा बाजूला जाऊ शकतो पण बाजूला गेला किंवा काही झालं तरी काळा घोडा मारला जाईल, म्हणून जर काळ्या राजाने पांढरा घोडा मारला तर कार्लसन जो आहे तो घोडा मारेल. आणि ही अशी परिस्थिती आपल्याला बोर्डवरती बघायला मिळेल जिथे आता एकदम शेवटचा जो एंड गेम आहे त्यात काळ्या खेळाडूकडे 2 प्यादी आणि एक घोडा आहे, तर पांढऱ्या खेळाडूकडे 3 प्यादी आणि एक हत्ती आहे. सो डेफिनेटली पांढरा खेळाडू मच बेटर पोझिशन मध्ये आहे आणि तो देखील कार्लसन आहे. आपण सर्वांनी कार्लसनचे गेम जर बघितले असतील तर लक्षात येईल कार्लसनकडे लिटरली एक जरी एक्स्ट्रा pawn असेल, एक्स्ट्रा एकच pawn, तरी देखील अशी परिस्थिती तो विनिंग पोझिशन मध्ये कन्व्हर्ट करून डाव जिंकलेला आहे. त्यामुळे एक्स्ट्रा pawn प्लस हत्ती हे तर खरं सांगतो हे खूप जास्त आहे.
आत्ता तरी जगातला कुठलाही दुसरा प्लेअर नाही जो ह्या पोझिशनमध्ये कार्लसन विरुद्ध गेम ड्रॉ सुद्धा करेल, जिंकणं तर सोडाच, ड्रॉ सुद्धा करेल. ही पोझिशन कम्प्लिटली व्हाईटसाठी विनिंग आहे आणि हे लक्षात घेऊनच काळ्या खेळाडूने आपली हार मान्य केली. थोडक्यात तुम्ही जर पाहिलं तर कंप्लीट गेममध्ये कार्लसनने कुठेही फार अति अग्रेसिव्ह, फार अति कॉम्प्लिकेटेड अशा प्रकारच्या कुठल्याच चाली खेळलेल्या नाहीत. सिम्पल chess टॅक्टिक्स त्यांनी यूज केलेले आहेत. बट हीच गोष्ट आहे जी त्याला वर्ल्ड चॅम्पियन बनवते, कारण जिंकण्यासाठी काय करायचं हे त्याला माहिती आहे. तो फार काही वेगळं किंवा फार काही अग्रेसिव्ह करायला जात नाही, पेशन्स ठेवतो आणि समोरच्याची परिस्थिती अशी करून ठेवतो की समोरच्याकडे खेळायला चाली शिल्लक राहत नाही किंवा काही चाली खेळल्या तरी समोरच्याला काही फायदा होत नाही. तर I hope तुम्हाला हा गेम आवडला असेल. आवडला असेल तर जरूर शेअर करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मी अजूनही चांगले चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.